नमस्कार मित्रांनो, रेल्वे संरक्षण दल अंतर्गत उपनिरीक्षक हवालदार पदाच्या एकूण चार हजार सहाशे साठ रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चौदा मे दोन हजार चोवीस आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर उमेदवारांनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर पदाचे नाव उपनिरीक्षक हवालदार आहे. एकूण रिक्त जागा ह्या चार हजार सहाशे साठ आहेत. पदाचे नाव आणि एकूण रिक्त जागा उपनिरीक्षकसाठी चारशे बावन्न पदे आहेत. हवालदारसाठी चार हजार दोनशे आठ रिक्त जागा आहेत. आणि शैक्षणिक पात्रता बघू. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएशन असणे गरजेचे आहे उपनिरीक्षकसाठी कोणत्याही युनिव्हर् युनिव्हर्सिटीचं आणि हवालदारसाठी दहावी पास असणे गरजेचं आहे. आणि नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे. वयोमर्यादा तुम्हाला उपनिरीक्षकसाठी वीस ते अड अठ्ठावीस वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. हवालदारसाठी किमान अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. परीक्षेसाठी फी लागणार आहे सगळ्यासाठी पाचशे रुपये आणि म्हणजे जनरलसाठी, आणि S C S T E W X female याकरिता दोनशे पन्नास रुपये फी लागणार आहे. तुम्हाला वेतन तुम्हाला उपनिरीक्षकसाठी पस्तीस हजार चारशे रुपये महिना भेटू शकतो आणि हवालदारसाठी एकवीस हजार सातशे रुपये प्रति महिना भेटू शकतो. अर्जाची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चौदा मे दोन हजार चोवीस आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.